पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात लंपी या संसर्गजन्य आजाराने ग्रासलेले 2-3 रुग्ण आढळून आले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठे चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून पशुवैद्यकीय विभागामार्फत वेळीच या संसर्गजन्य लंपी आजाराला आवर घालण्याच्या उपाययोजना कराव्या अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे.
पाचोड येथील शेतकरी कय्यूम शेख यांच्या बछड्याला गेल्या 10 दिवसांपासून लंपी आजाराने ग्रासले असून पाचोड येथील पशु दवाखान्यात उपचार सुरू आहेत. याचबरोबर पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात अद्याप 3-4 जनावरांना लंपी आजाराची लागण होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती पशु दवाखान्यातून मिळाली आहे. हा आजार संसर्गजन्य असल्याने हळूहळू एकातून दुसऱ्याला या आजाराची लागण होत असते. त्यामुळे हा आजार सर्वत्र पसरू नये यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाचोडचा बैल बाजार हा प्रसिद्ध गुरांचा बाजार म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जिल्ह्यासह मराठवाड्यातून जनावरे विक्री आणि खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात. शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या देवाणघेवाण व्यवहारातून एका दिवसामध्ये कोट्यावधींची उलाढाल होत असते. परंतु लंपी आजाराला सुरुवात झाल्याने बाजारात जनावरांच्या संख्येत घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान हा आजार डास, गोचीड, माशी यापासून होतो, तेव्हा जनावरांचे गोठे आणि आजूबाजूचा परिसर सातत्याने स्वच्छ करणे गरजेचे आहे. याचबरोबर आजूबाजूच्या परिसरात जंतुनाशक फवारणी करणे गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शेतकरी बाजारातून गायी आणि बैल खरेदी विक्री करतात, यातून हा आजार आपल्याकडे येऊ शकतो. म्हणून सध्या खरेदी विक्री टाळणे, इतरांच्या गोठ्यामध्ये आपले जनावर बांधणे, इतरांचे जनावरे आणणे हे देखील टाळले पाहिजे असं आवाहन यावेळी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
याला जे तर 10 दिवस झाले रोज जे दवाखान्यात ने आण ने आण. एक तर बाजारामध्ये इकाना शेतकऱ्याचं जण लोकांची इथून जाऊन गवत आणा लागत, बांधायला जाऊन आणि त्याच्यामध्ये असं झालं. आता काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? आत्महत्या केल्याशिवाय काही इलाज नाही आहे त्याला.
डॉक्टरकडे नेलं तर काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर साहेब म्हणते होईन होईन, कधी गेला दवाखाना चालू आहे, कधी गेलं तर बंद आहे. काल नेलं तर ते म्हणे काल इंजेक्शन दिले, आज इंजेक्शन द्यायचं काम नाही, त्याला ताप नाही.
कुठला आजार आहे म्हणे, काय म्हणे डॉक्टर?
ते आजार काहीच म्हणे खाली न्यायला लागलो आम्ही, आणायला लागलो. एक तर आम्ही शिकलेलं नाही, काय झालं लोक आम्हाला काय समजत आहे याच्यातलं.
औषध कुठलं दिले?
औषध काय हे पावटा दिला हो आम्हाला लावायला, हे लावा म्हणे फुटल्या जागेवर.
आणि ज्या गाठी झालेल्या ते विकरण्यासाठी काही दिलं नाही का?
काही दिलं नाही, इंजेक्शन दिलं ते काल म्हणे आज काही द्यायचं काम नाही म्हणे.
Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.